नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ST विद्यार्थ्यांसाठी म्हणजे शेड्यूल ट्राईब आदिवासी विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचं परिपत्रक आलंय, शासनाचं परिपत्रक आलंय आणि मागील काही महिन्यांपासून वर्षांपासून ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी आंदोलनं चालू होती. त्याची भरपूर कारणं होती. त्यातलं एक महत्त्वाचा कारणास्तव आता एक शासनाचं परिपत्रक आलेलं आहे. सो तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही तर बघाच, पण तुमच्या सगळ्या मित्रांना सगळ्या ग्रुपमध्ये पाठवा. STचे जेवढे उमेदवार असतील, तुमचे मित्र असू शकतात, नातेवाईक असतील किंवा ग्रुप असेल, शालेय जीवनातला ग्रुप असेल, सगळ्यांपर्यंत मेसेज द्या. कारण STच्या उमेदवारांसाठी या शासनाच्या परिपत्रकामार्फत सांगण्यात आलेलं आहे की पुढील 3 महिन्यामध्ये मेगा भरती आयोजित केली जाणार आहे. मग प्रश्न असा येतो की परिपत्रक नेमकं काय सांगतंय, कोण कोणत्या विभागात भरती होऊ शकते आणि जागा किती येऊ शकतात. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती, ऑथेंटिकेट माहिती माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे आमच्या टीमकडे, ती माहिती तुम्हाला मी देतो आणि याच्या संदर्भात पुढील पण अपडेट मी तुम्हाला देणार आहे. सो त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. अतिशय महत्त्वाची माहिती असणारे भविष्यात सुद्धा याच्यावरती पाठपुरावा करून योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचवणार आहे. सो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता महत्त्वाची माहिती बघा, ही डेट आहे तुम्हाला दिसते 25 सप्टेंबर 2025 ला एक शासन परिपत्रक आलेलं आहे. शासन परिपत्रक बघा कुणासाठी आलेलं आहे, आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र विभागाकडून आलेलं आहे. कुणासाठी गेलेलं आहे? अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव, सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग, मंत्रालय मुंबई. विषय काय याचा विषय पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो बघा. विषय आहे अनुसूचित जमातीचा दावा सिद्ध करू न शकलेल्या, अनुसूचित जमाती म्हणजेच कोण बरं, ST कॅटेगरीचा दावा सिद्ध करू न शकलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याबाबत व अशी रिक्त होणारी पदे अनुसूचित जमातीमधील व्यक्तींमधून भरण्याबाबत. आता ST कॅटेगरीमधले असे काही जागा होत्या, ह्या जागा ज्या भरल्या गेल्या, जागा काय भरल्या गेल्या, कदाचित इथे जो उमेदवार बसलेला याला मी अधिकारी म्हणतो किंवा याला मी कर्मचारी म्हणतो. हा अधिकारी किंवा कर्मचारी जो शासनाचा आहे याला मी शासकीय अधिकारी किंवा शासकीय कर्मचारी म्हणतो. हा STच्या जागेमध्ये भरला गेला होता, पण असं निदर्शनास आलेलं आहे की त्या ठिकाणी जागा STच्या आहे पण भरल्या जाताना कदाचित ST category दाखवून इतर उमेदवारांनी ह्या जागा भरल्या गेल्यात का, तर याचे पाठीमागील काही महिन्यापासून ही सगळी माहिती काढण्यात आलेली आहे. आणि मग ते सांगितलं की जे अधिसंख्य झाले, आता अधिसंख्य म्हणजे काय ते पण मी तुम्हाला सांगतो. अधिसंख्य जे पदावर वर्ग केले गेले त्यामुळे जागा रिक्त झाल्यात, ह्या रिक्त जागा सुद्धा भरण्यात येणार आहे. त्या संदर्भातलं हे प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे. मग आपण समजून घेऊया की अधिसंख्य म्हणजे नेमकं काय, अधिसंख्य म्हणजे पदे कोणती आणि मागणी तुमची काय होती, म्हणजे ST उमेदवारांची मागणी काय होती. बरीचशी आंदोलन झाली की ज्या जागा फक्त ST कॅटेगरीतल्या उमेदवारांना आहे ज्या ठिकाणी फक्त STच्या जागा भरल्या जायला पाहिजे, जसं की काही पेसा क्षेत्र आहे त्या ठिकाणी, जसं की नंदुरबार आहे, पालघर आहे, धुळे आहे, हे क्षेत्र पेसा आहे, त्या ठिकाणी STच्याच उमेदवारांना संधी पाहिजे होती, पण तिथे इतर उमेदवारांना संधी देऊन किंवा ST category दाखवून काही उमेदवारांनी जागा घेतल्या होत्या. मग ते अधिकारी असू द्यात किंवा कर्मचारी असू द्या. मग या सगळा अहवाल शासनास प्रसिद्ध केला गेला तो ऑलरेडी. आणि ह्या अहवालाअंती असं समोर आलं की ही पदं अधिसंख्य झालेली आहेत. मग अधिसंख्य झाली म्हणजे काय? आता जनरल मी तुम्हाला अधिसंख्य म्हणजे काय सांगतो. अधिसंख्य पदे म्हणजे काय? शासनाने काही विशिष्ट कालावधीसाठी किंवा तात्पुरत्या स्वरूपात निर्माण केलेली पदे. आता ही जी अधिसंख्य पदे त्यांना आपण काय म्हणतो, यांचा समावेश कायमस्वरूपी पदांमध्ये होत नाही. साधारणपणे शासकीय यंत्रणेतील वाढत्या कामकाजासाठी किंवा तात्पुरत्या योजनांसाठी ही पदे निर्माण केली जाते. इन शॉर्ट कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काही पदं घेतली जातात, तुम्हाला माहिती आहे. निधी उपलब्ध असेपर्यंत किंवा योजना चालू असेपर्यंत ही पदे अस्तित्वात राहतात. योजना संपल्यावर अथवा शासन निर्णय घेतल्यावर ही पदे आपोआप रद्द होतात आणि या पदावरील नियुक्त्या साधारणपणे कंत्राटी किंवा तात्पुरत्या स्वरूपात केल्या जातात. आता लक्षात घ्या, हे जनरल झालं. अधिसंख्य म्हणजे काय? सरकार घेत असतं. कधी कधी काय होतं, अचानक संख्या, विद्यार्थ्यांची संख्या वाढली, शिक्षक लागणार आहे, मग अशा वेळी शिक्षक भरती लांब आहे, मग कॉन्ट्रॅक्ट भरतीवर घ्या. अचानक सरकारी कार्यालयामध्ये काही ठिकाणी कामांचा ताण वाढला, मग हे कामं लवकर संपव यासाठी काही कॉन्ट्रॅक्ट बेसवर तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावरती काही उमेदवारांना इथे रिक्रूट केलं जातं. तात्पुरत्या स्वरूपात असतं, निधी आहे तोपर्यंत, योजना चालू आहे तोपर्यंत. मग इथे त्यांनी काय सांगितलंय, ही जी पदं होती जी काय, जसं इथे सांगितलं, उदाहरण पण दिलं बघा, आरोग्य विभागात काही अभियान राबवायचंय, एक्स्ट्रा कर्मचारी मागून घ्या. शालेय विभागात काहीतरी विद्यार्थी संख्या अचानक वाढली, एक्स्ट्रा शिक्षक मागून घ्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर. तसं इथे काय झालेलं आहे, त्यांनी सांगितलं ह्या परिपत्रकाद्वारे की ज्या जागा फक्त STच्याच होत्या, ST उमेदवारांनाच होत्या, त्या उमेदवारांनी तिथे न जाता इतर उमेदवार तिथे आलेले आहेत. मग ह्या उमेदवारांना सांगण्यात आलं होतं किंवा त्या डिपार्टमेंटला, प्रत्येक डिपार्टमेंटला सांगण्यात आलं होतं. काय सांगण्यात आलं होतं माहिती घेऊया. अधिसंख्य पदाबाबत माहिती जमा झाली आहे का? यस, जमा झाली. तर सांगितलं काय, सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 21/12/2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार अनुसूचित जमातीसाठी राखीव जागांवर नियुक्ती मिळवलेल्या. बघा काय सांगितलंय, STच्या जागेवरती राखीव जागा आहे त्या ठिकाणी नियुक्ती मिळवलेल्या, परंतु अनुसूचित जमातीचा दावा सिद्ध करू न शकलेल्या. म्हणजे ST मधनं फॉर्म भरला पण STचे डॉक्युमेंटच नाही आहे, चुकीचे डॉक्युमेंट आहे, चुकीचे डॉक्युमेंट दाखवून तो भरती झालेला आहे. असे जे अधिकारी आहे, कर्मचारी आहे, ते अधिसंख्य पदावर वर्ग करण्याबाबत व अशी रिक्त होणारी पदे अनुसूचित जमातीतील व्यक्तीमधून भरण्याबाबत सर्व विभागांना सूचित करण्यात आलेले होते. आता सूचित म्हणजे काय की बघा, हा आवाज उठवल्यामुळे हे सगळं पुढे आलेलं आहे. ST उमेदवारांनी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन केली होती आणि मग त्यांची मागणी होती, मागणी काय होती की आमच्या जागा आहे पेसा क्षेत्रातल्या त्या आमच्याच विद्यार्थ्यांमध्ये भरल्या गेल्या पाहिजे होत्या. मग याच्यावरती शासनाने परिपत्रक काढलं होतं आणि असं नोटीस पण दिली होती की त्या त्या विभागाला, सगळेच विभाग आहे, त्या विभागाला सांगितलं होतं की तुमच्याकडे असे उमेदवार असतील तर चौकशी करा, अहवाल सादर करा आणि त्यामध्ये आम्हाला अधिसंख्य झाली पदे सांगा. मग आता काय, एखादा उमेदवार आहे, सपोज ए नावाचा उमेदवार आहे, कदाचित हा पेसा क्षेत्रामध्ये किंवा ST कॅटेगरीच्या जागेवरती हा काय झाला होता, सिलेक्ट झाला, नियुक्ती झाली होती. पण नियुक्ती झाल्यानंतर असं आढळलं की हा STचा आहे, हा सिद्ध करू शकला नाही किंवा STचा नाहीच आहे हा. मग इथे जे पद त्याच्यासाठी होतं हे पद कुठे गेलं, मग हे पद जे होतं ज्या ठिकाणी ते झालं अधिसंख्य. अधिसंख्य म्हणजे काय, ते आता तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी केलेलं आहे, अधिसंख्य झालेलं आहे म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात. तुम्हाला मी आत्ता सांगितलं अधिसंख्य म्हणजे काय, तात्पुरत्या स्वरूपामध्ये कन्व्हर्ट केलं. तू आहे ना, तू तात्पुरत्या स्वरूपात काम कर, आता या जागेवर आम्ही STचाच उमेदवार घेणार आहे, आम्ही ऍड काढू, ऍड मध्ये भरती करू आणि त्या ठिकाणी कायमस्वरूपी उमेदवार आला की तुझं जे जागा आहे, तुझं पद आहे ते रद्द होऊन जाणार आहे. एकदा सिंपल भाषा सांगितलं मी, डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगू शकत नाही किंवा सांगायचं म्हणलं मोठा व्हिडिओ घ्यावा लागेल मला, पण शॉर्टमध्ये सांगायचं म्हटलं तर हा त्याचा अर्थ आहे. अधिसंख्य पदावर ते व्यक्ती आता काय होणार, मग असं सर्व सूचना सर्व विभागांना देण्यात आलेली होती. त्यानुसार सर्व विभागांनी त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील अधिसंख्य पदांबाबत आदेश पारित केलेले आहेत. सामान्य प्रशासन विभागामार्फत प्राप्त झालेली आपल्या विभागाशी संबंधित अधिसंख्य पदांच्या संख्येबाबतची माहिती सोबत जोडली आहे. ह्या परिपत्रकाबरोबर त्यांनी माहिती पण जमा झालेली आहे की आमच्या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक सगळंच असेल, ZPचं असू द्या, शिक्षण विभाग असू द्या, नगरपालिका असू द्या, महानगरपालिका असू द्या किंवा आरोग्य विभाग असू द्या, अशा सगळ्याच विभागांना नोटीस दिली होती. बघा, नोटीस कोणाला गेली, परिपत्रक कोणाला गेलंय, तर अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव, सर्व मंत्रालय, प्रशासकीय विभाग सगळ्यांनाच गेली होती. मग असा अहवाल आता त्यांच्याकडे प्राप्त झालेला आहे आणि मग त्यांनी सांगितलं अधिसंख्य पदांमुळे रिक्त झालेली पदे जाहिरात कधी येणार, तर ते पण नोटीसमध्ये त्यांनी सांगितलं. बघा, सदर अधिसंख्य पदांमुळे रिक्त झालेल्या पदांवर अनुसूचित जमातीच्या व्यक्तींची नियुक्ती करण्याबाबत अनुसूचित जमातीच्या लोकप्रतिनिधींकडून, बघा मी तुम्हाला मगाशी म्हटलं सातत्याने काय, सातत्याने पाठपुरावा होत आहे. या संदर्भात दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी, आता ही आहे मीटिंग, कुणाबरोबर मीटिंग झाली आहे, ही मीटिंग झाली आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या बैठकीमध्ये सदर अधिसंख्य पदांमुळे रिक्त झालेली पदे भरण्याबाबतची जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही कधीपर्यंत, 3 महिन्यात, काय म्हटलंय, 3 महिन्यामध्ये करायचं आहे, 3 महिन्यामध्ये करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी आपल्या विभागाच्या अधीनस्थ कार्यालयातील अशी रिक्त पदे भरण्याच्या दृष्टीने आवश्यक कारवाई करून त्याबाबतची माहिती या विभागास तसेच सामान्य प्रशासन विभागास कळवण्यात विनंती आहे. म्हणजे शिक्षण विभाग असेल तर त्यांनी शिक्षण विभागाकडे पाठवावं आणि सामान्य प्रशासन विभागाकडे सुद्धा माहिती पाठवावी की तुमच्याकडे हे अधीनस्थ पदं रिक्त झालेली आहेत, जी अधिसंख्य होऊन ती जागा रिक्त झाली आहे. मग सगळेच विभाग असेल त्याच्यामध्ये, तुम्हाला मी आत्ता बोललो खूप जास्त विभाग आहे, ह्या सगळ्याच विभागांची माहिती मागवण्यात आली आणि या संदर्भात पुढील 7 दिवसांमध्ये मुख्य सचिव महोदयांच्या अध्यक्षतेखाली तसेच माननीय मंत्री आदिवासी विकास यांच्या उपस्थितीत सर्व विभागांची आढावा बैठक घेण्यात येणार आहे, तर यास कृपया प्राधान्य देण्यात यावे. मग आता विभाग कोणते असणार आहे, तर याचा अर्थ आता सर्वच विभाग ज्या ठिकाणी ही अधिसंख्य झालेली पदं असणार आहे. किती पदांसाठी जाहिरात येणार आहे? आता यांनी इथे अधीनस्थ पदांची जागा जोडलेली आहे, खूप मोठी संख्या आहे ती, पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओ डिटेलमध्ये सांगतो. सो फक्त माहिती घ्या की आता माहिती समजून घ्या की ST उमेदवारांसाठी ह्या जागा मोठ्या प्रमाणात रिक्त होणार आहे आणि एक मोठ्या प्रकारची मेगा भरती सुद्धा ST उमेदवारांसाठी असू शकते. सो ST category सगळ्या उमेदवारांनी हा व्हिडिओ बघितला असेल, तुमच्या सगळ्या मित्रांना पाठवा, शेअर करा आणि ही जाहिरात पुढच्या 3 महिन्याच्या अंतरावर, 3 महिन्याच्या आत हे सगळं करायचंय त्यांनी सांगितलंय. 3 महिन्यात करण्याबाबत सूचना दिलेली आहे जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतची, म्हणजे पुढच्या 3 महिन्यामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात ही जाहिरात येऊ शकते आणि याची प्रत्येक अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मी देणार आहे. सो आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.